आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्न सराईसाठी साड्यांचे प्रकार सांगणार आहे, सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लग्न म्हटलं की सर्वात प्रथम आपल्याला खरेदी करायची असते ती म्हणजे नवरीची साडी आणि तिच्या साड्यांबरोबरच घरातील अनेक महिलांसाठी साड्यांची खरेदी तितकीच महत्त्वाची असते. हल्ली ना पुन्हा एकदा महाराष्ट्रीयन लग्नांमध्ये नऊवारी साडीचा ट्रेंड पाहायला मिळतोय. पण या नऊवारी साड्या असो किंवा मग लग्नाच्या वेळी मामाने दिलेली पिवळी साडी असो, अशा नवरीच्या साड्या विशेष हटकेच असतात. त्यामुळे लग्नामध्ये आपण नक्की काय वेगळेपण आणू शकतो आणि आपली परंपरा कशी आपल्याला जपता येईल, कोणते वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार आपण नेसू शकतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि याच साड्यांच्या प्रकाराविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. paithani. paithani ही अशी लग्नाची साडी आहे ज्याशिवाय महाराष्ट्रीयन लग्न सोहळा हा अपूर्ण आहे. आणि बरं, paithani म्हटलं की अगदी yeola या ठिकाणी जाऊन paithani खरेदी करून आणण्यापासून लग्नाच्या घरात तयारी असते. येवळाला पैठणीचा बाजार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हवी त्या रंगाची आणि तुम्हाला जसा पॅटर्न हवा आहे तशा पॅटर्नची paithani तुम्हाला तिथे मिळेल. बरं, तुम्हाला माहिती आहे का पैठणीचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. जर तरी असणारी paithani, peshwai paithani, महाराणी paithani, तशीच हल्ली नवनवीन प्रकार आले आहेत. बरं, बालगंधर्व paithani ही सर्वात सुंदर paithani म्हणून ओळखली जाते. वेगवेगळ्या जरीची काम असलेली ही साडी लग्नासाठी अप्रतिम आहे. प्रत्येक नवरीला हवी हवीशी वाटणारी ही साडी लग्नात खूप शोभून दिसते. peshwai paithani. बरं, नक्षीकाम असणारी peshwai paithani तुम्हाला अगदी एक रॉयल लुक देते. लग्नामध्ये तुम्हाला सर्वांचंच लक्ष वेधून घ्यायचं असतं आणि त्यासाठी ही peshwai paithani अगदी खूप सुंदर दिसून येते आणि एक बेस्ट चॉईस सुद्धा ठरते. या पैठणीमुळे ना नवरीचा लुक हा अगदी महाराणी स्टाईल होऊन जातो. बरं, महाराणी विषयी बोलतोच आहे तर महाराणी paithani विषयी जाणून घेऊया. महाराणी paithani ही सर्वात महाग paithani असते. ही paithani तुम्हाला एक वेगळाच लुक आणून देते. ही paithani खूप खास प्रकारेने बनवून सुद्धा घेता येते. हल्ली ना तुम्ही साड्या सुद्धा अगदी इझी वेने कस्टमाइज करून घेऊ शकता. सो नेक्स्ट टाइम तुम्हाला जर कोणाला रेफर करायचं असेल किंवा जर साड्यांचे आणि पैठणींचे प्रकार तुम्हाला दाखवायचे असतील तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. बरं, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे टॉपिक सुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.